आज सकाळी अतिशय दुःखद घटना घडलेली आहे अतिशय अनाकलनीय अशा परिस्थितीमध्ये विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्वांना मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली तर म्हणजे श्री दादा पवार महाराष्ट्रातले एक लोक नेते होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये आस्था होती दादा अतिशय संघर्षशील परिस्थितीमध्ये न डगमगता परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे जाणार अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं आजचा दिवस हा अतिशय कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अतिशय महत्वपूर्ण योगदान ते देत होते अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे मनाला चटका लावणार आहे माझ्याकरता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे त्यांच्या कुटुंबावर देखील हा प्रचंड मोठा आघात आहे मी आणि एकनाथराव शिंदेसाहेब आम्ही लवकरच बारामतीकडे निघणार आहोत सकाळपासून मी सगळ्यांच्या संपर्कात आहे माननीय प्रधानमंत्री महोदय माननीय गृहमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून त्यांनाही घडलेल्या परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली आहे त्यांनीही याबद्दल प्रचंड दुःख हे व्यक्त केलेलं आहे एकूणच देशातच या संपूर्ण प्रकरणामुळे हळहळ पसरलेली आहे पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या परिवाराशी चर्चा करून ठरवण्यात येतील सकाळी सुप्रियाता यांशी माझं बोलणं झालं त्यानंतर पार्थ पवारांशी माझं बोलणं झालं एकदा संपूर्ण परिवार बारामतीला पोचल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टींचे निर्णय हे त्यांच्या संमतीने घेतले जातील महाराष्ट्रामध्ये आज शासकीय सुट्टी आम्ही घोषित केलेली आहे आणि त्यासोबत तीन दिवसाचा दुखोटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे पुढच्या सगळ्या बाबींची कल्पना ही आपल्याला लवकरच देण्यात येईल पण मला असं वाटतं की कधीही भरून न निघणारं अशा प्रकारचे नुकसान आहे महाराष्ट्रातनं असे लोकनेते गेल्यानंतर जी पोकळी तयार होते ते भरून काढणं हे अतिशय कठीण आहे आणि निश्चितच इतक्या सोबत इतक्या जवळून आणि इतक्या संघर्षाच्या काळात एकत्रित काम केलेलं आहे की त्यातनं खर तर अशा गोष्टीवर विश्वास ठेवायलाच मन तयार होत नाही तर पुढच्या ज्या काही गोष्टी जशा ठरतील तसं आपल्याला कवण्यात येईल महाराष्ट्र के उपमुख्यमंत्री और जमीन से जुड़े हुए जन नेता श्रीमान अजित दादा पवार इनका एक विमान के एक्सीडेंट में बहुत ही दुखद निधन हुआ है इसकी वार्ता आने के बाद समूचे महाराष्ट्र में बहुत ही दुख का वातावरण तैयार हुआ है हम सभी के लिए इस प्रकार के जन नेता को खोना एक अपरिमित इस प्रकार की हानि है व्यक्तिगत मेरे लिए वो एक बहुत ही दमदार और दिलदार इस प्रकार के मित्र थे और हम दोनों ने साथ में काफी संघर्ष का काल भी देखा है और अब दृढ़ता के साथ महाराष्ट्र के विकास में जब वो योगदान दे रहे थे और एक बहुत लंबी पारी वो खेलेंगे ऐसी परिस्थिति थी ऐसे समय उनका निकल जाना मैं ऐसा मानता हूं कि इसके लिए हमारे पास कोई शब्द भी नहीं है और उनके परिवार पर और उनका जो बृहद परिवार है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी उसके पदाधिकारी कार्यकर्ताओं पर ये जो दुख आया है ये सहना बहुत कठिन है इस दुख की बेला में हम सब लोग उनके साथ में है अभी जो उनका परिवार है वो जब बारामती पहुंचेगा उसके बाद उनसे चर्चा करके आगे की सारी चीजें ज्ञात की जाएगी मैं उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे हम सभी लोग अभी कुछ समय में बारामती जाएंगे और उसके बाद आगे की चीजें आप तक हम पहुंचाएंगे सुबह मैंने आदरणीय प्रधानमंत्री जी को पूरी जानकारी दी उन्होंने भी सभी लोग एक प्रकार से वो जैसे तय होगी वैसे आप लोगों को बताया जाएगा